परभणी येथील घटनेचा निषेध, त्याचप्रमाणे संसद भवनात गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेल्या अवमानकारक वक्तव्याचा, सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू या घटनांच्या निषेधार्थ राहाता शहरात आंबेडकर प्रेमी आणि संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीनं मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंबेडकर प्रेमी नागरिक एकत्रित जमले. या घटनांच्या निषेधार्थ अनेक युवकांनी काळा ड्रेस परिधान करून काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. मोर्चा प्रारंभी स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत अंतर चालून जाऊन मोर्चेकरांनी पोलीस स्टेशनसमोर शिर्डीनगर महामार्गावर ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान अमित शहा यांच्या निषेधार्थ जोरजोरात घोषणा दिल्या. त्याचप्रमाणे यावेळी परभणी येथील घटनेचा आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस जबाबदार असणाऱ्या पोलिसांचा सुद्धा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बाळासाहेब गायकवाड, श्रीमोहन जगताप, गौतम गायकवाड, सचिन चौगुले, विशाल कोळगे, प्रदीप बनसोडे, रिपाईचे सुरेंद्र थोरात, संध्या थोरात, प्रभावती घोगरे, रशीद शेख आदींची भाषणं झाली. या सर्वांनी या तीनही घटनांचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. निषेधार्थ घोषणेनंतर उपस्थित संविधानप्रेमी आणि आंबेडकर प्रेमी जनतेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष करत महसूल विभागाचे नायब तहसीलदार हेमंत पाटील यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. ठिय्या आंदोलनाच्या दरम्यान महामार्गावर वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. निवेदनानंतर आंबेडकर प्रेमी नागरिकांनी मोर्चा विसर्जित केला. या मोर्चाप्रसंगी प्रदीप बनसोडे, धनंजय निकाळे, राजेंद्र पाळंदे, गणेश निकाळे यांच्यासह उद्योजक मुन्नाभाई शहा, बाळासाहेब खाडे, रावसाहेब बनसोडे, अनिल गायकवाड, रावसाहेब निकाळे, सुधाकर बनसोडे, संदीप सोनवणे, अमित वाघमारे, अरुण बनसोडे, प्रदीप खरात, दादासाहेब त्रिभुवन, विलास पाळंदे, संतोष गायकवाड, तुषार सदाफळ, बापू गायकवाड, हरदास गायकवाड, गंगाधर गमे, आसिफ खाटीक, पंकज लोंढे, मुन्ना खाटीक, ॲडव्होकेट राज बनसोडे, विजय शिंदे, भागवत आरणे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
जी संसद बाबासाहेबांच्या संविधान चालते, त्या संसदेमध्ये अमित शहा सारख्या गुंडाच्या गुंडासारख्या माणसांनी जी भूमिका मांडली बाबासाहेबबद्दल, तो द्वेष व्यक्त केला, त्याचा निषेध जेवढा करा तेवढा कमी आहे. आणि म्हणून मला तर असं वाटतं की देशाचा तो गृहमंत्री आहे आणि त्याला असं वाटत असेल कदाचित का मी देशाचा गृहमंत्री आहे म्हणजे मी सर्वच काही माझं आहे, परंतु देशातल्या सर्व भीमसैनिकांनी, सर्व समाजाने ही जाणीव करून दिली, दाखवलं की बाबासाहेबांना बोललं काय प्रतिक्रिया येतात काय नाही. म्हणून संपूर्ण देशभरामध्ये कोणी गाढव धिंड काढतंय, कोणी तोंड काळं करतंय, कोणी मोर्चा निषेध आंदोलन करतात. हे प्रत्येक ठिकाणी रोज चालू आहे. प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे मोर्चा आंदोलन चालू आहे. आणि आपणही पण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गाव बंद, तालुका बंद, निषेध मोर्चा आंदोलन करून या भूमिकेचं तुम्ही बिलकुल समर्थन केलं नाही. आणि म्हणून मी पण जिल्हा रिपाईच्या वतीने या तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देतो. आणि
देशाचे गृहमंत्री अमित शहा ज्यांच्याविषयी आपण अतिशय चांगल्या भाषेत घोषणा दिलेल्या आहे, ती भाषा त्यांना समजत नाही, तरी पण त्यांचा जो वागण्याचा कल आहे तो तसाच आहे. त्याच्यानंतर मस्साजोगची घटना घडलेली आहे बीड जिल्ह्यातली, त्याच्यानंतर परभणीची घटना घडलेली आहे. या तीन घटनांच्या वर आजचा हा मोर्चा आहे. याच्यामध्ये अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या विषयी बोलताना आंबेडकर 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 काय करतात, विशालजींनी सांगितलं ही फॅशन झालेली आहे आणि तुम्ही सांगितलं हे पॅशन आहे, म्हणजे आम्हाला ही डॉक्टर बाबासाहेब ही आमची प्रेरणा आहे. मला देशाच्या गृहमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला जर स्वर्गप्राप्ती पाहिजे होती, डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती, असं जर तुमचं म्हणणं आहे तर तुम्ही एक काम करा, तुमच्या पदांचे राजीनामे द्या, तुम्ही सगळ्या पदांचे राजीनामे द्या आणि बाहेर पडा आणि देवाचं नाव घ्या आणि स्वर्गप्राप्ती मिळवा.
सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कस्टडीमध्ये मारला गेलेला आहे. त्याचे आपण रिपोर्ट बघितले तर त्याला बेदम मारहाण करून त्याचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे चळवळीच्या लोकांना जो संविधान, ज्या संविधानाची दोन दिवस आधी शपथ घेत होते मंत्रिपदाची, मी संविधान साक्ष ठेवून मंत्रिपदाची शपथ घेतो, ज्या संविधानाची मोडतोड चालू होती तेव्हा हे झोपेल सरकार हे झोपलेलं होतं का? हे तीन ती गाडी कान बिगाडी सरकार. एक तो आसरानीचा डायलॉग आहे, आधे उधर जाऊन आधे उधर जाऊन बाकी के मेरे पीछे आवा, घ्या लोकांच्या याच्यात घालून. म्हणजे ह्या समाजाला आज आपण गरज आहे संविधानाची. जर आज आपण जर उभं राहिलो नाही, आज कायद्याचा पूर्ण महाराष्ट्रात बोजवारा उडालेला आहे. आज बीड सारख्या ठिकाणी बघा, आज संसद भवनात एक आंबेडकर आंबेडकर, अरे आंबेडकर फैशन नहीं, हमारा पैशन है, ये फैशन हो गई मां. आंबेडकर नहीं हो गया तो तड़ी पार हो गए. ये भी सुन लो कि आंबेडकर के सिवा कुछ नहीं है. आंबेडकर नहीं तुमको गृहमंत्री किया, आंबेडकर का नाम नहीं लोगे तो आप कहाँ रहोगे भी नहीं.
बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपशब्द जे वापरले त्या त्या निषेधार्थ आपण इथं जमलो. आणि आपण ज्या जे शब्द वापरायचं आणि ज्या संसदेमध्ये राहण्याचं, जे संसदेमध्ये उभं राहण्याचे जे संविधानाने जो अधिकार दिला त्या अधिकारा त्या अधिकारा देणाऱ्याबद्दल आपण अपशब्द वापरतो, याबद्दल मी निषेध व्यक्त करतो. आम्ही सर्व राहाता तालुक्या मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि जो परभणीमध्ये जी घटना घडली, जे सोमनाथ सूर्यवंशी ॲडव्होकेट जे लॉचं शिक्षण घेणारा अशा वकिलावर जे घटना घडली आणि कृत्य घडले याबद्दल निषेध करतो. येथे थांबतो. जय.
घटनेवर, ज्या महामानवावर हे राज्यकर्ते विविध प्रकारचे आरोप लावतात, गलिच्छ शब्दोपचार करतात, या ठिकाणी मी त्यांचा सगळ्यांतर्फे जाहीर निषेध करते. परभणीची घटना आणि बीडची घटना ही सर्वांना माहीतच आहे, पण असे प्रकार परत होऊ नये यासाठी आपण रोडवर आलेलो आहे.
ज्या ठिकाणी आपल्याला मंदिरात जाण्यास बंदी होती, देव आपण बघितलेला नव्हता, त्या देवाचं नाव घेण्यास सांगतात, पण महामानव डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी देव आहे. आज माणूस म्हणून जगण्याचा ज्यांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे, अशा महामानवास मी सर्वांतर्फे वंदन करते आणि झालेल्या घटनेचा सर्वांतर्फे निषेध करते. भविष्यात आपण सर्व एकत्र राहू.
मान करतो. ही निषेधाची गोष्ट आहे आणि आपण सगळे निषेध करीत आहोत. परभणीमध्ये जी घटना घडली ही जाणीवपूर्वक इथं एका समाजाला टार्गेट केलं जात आहे. इथला मागासवर्गीय माणूस, दलित माणूस, आदिवासी माणूस, अल्पसंख्याक माणूस, मुस्लिम माणूस आज असुरक्षित आहे. आणि म्हणून या घटनेकरता आपल्या सगळ्यांनी एक संघ राहणं, एकी दाखवणं आणि कोणावरही अन्याय झाल्यास रस्त्यावर उतरणं ही खरी अर्थाने आता आंबेडकर प्रेमी जनतेची जबाबदारी आहे. तर असे काही प्रकार होणार असतील तर आता आपल्याला शांत बसवलं जाणार नाही. आणि म्हणून आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने तुमच्या स्वतःच्या याने, मला अभिमान आहे या मोर्चा आयोजित करणाऱ्या सगळ्या आयोजकांचा की स्वतः पदर वर्गवणी काढून हा समाजावरील अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी ही तरुण मुलं रस्त्यावर उतरली आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी याला जी साथ दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.